नमस्कार मित्रांनो, स्वाती भावेशची सत्यकथा. स्वाती तिच्या पतीला त्या दुष्ट आत्म्यापासून वाचवू शकेल का? या कथेच्या दुसऱ्या आणि अंतिम भागात मी उत्तम वाघ सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कथेच्या पहिल्या भागात आपण ऐकलं की भावेशच्या शरीरात कोणीतरी दुष्ट आत्म्याने ताबा मिळवला आहे आणि तो दुष्ट आत्मा भावेशला खूप त्रास देतोय. भावेशला होणारा त्रास, वेदना पाहून संपूर्ण कुटुंब दुःखी आहे. स्वाती आणि तिची सासू, तिचे आईवडील त्याला वेगवेगळ्या बाबांकडे, फकीरांकडे नुसते इकडे तिकडे फिरवत होते, पण तरीही भावेशला जराही फरक पडला नव्हता. आणि एक दिवशी स्वाती असं काही करते ज्याने तिच्या आयुष्यात पुन्हा आनंद परत येतो. असा कोणता उपाय ती करते? चला तर ऐकूया ही सत्यकथा. पण त्याआधी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, कथेला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात ही कथा शेअर करा. अजून कुणी पहिला भाग पाहिला नसेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघून घ्या, मी त्या भागाची लिंक टाकून देईन. मित्रांनो, दुसरा आठवडा आला आणि स्वातीची मासिक अडचण आली. मग त्या गोष्टीचा फायदा घेत माझ्यातल्या दुष्ट आत्म्याने पुन्हा त्याचे रूप दाखवायला सुरुवात केली. मी स्वतःला खूप आवरण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या ताकदीपुढे मी हरलो आणि रात्री मी कसा तरी बाहेर पडलो. तो मला आत्महत्या करण्यासाठी घेऊन जात होता. मी समजून गेलो होतो, आजची रात्र माझ्या आयुष्यातली शेवटची रात्र आहे. मला मरण्याचं अजिबात दुःख नव्हतं. मला फक्त स्वाती आणि आईला पाहायचं होतं. पण त्या नीचने माझं काहीच चालू दिलं नाही. माझाही नाईलाज झाला, कारण त्याने माझ्या शरीरावर पूर्ण ताबा मिळवला होता. स्वातीचं खूप छान पाठ चालू होते, पण तिच्या अडचणीमुळे मला पुन्हा त्याचा त्रास सहन करावा लागला. आणि आता त्याने मला त्याच्यासोबत घेऊन जाण्यासाठी माझा जीव घेणार होता. मी खाली मान करून चालत होतो. गावाबाहेर जवळपास 4 किलोमीटरवर रानात एक जुनाट विहीर होती. त्या विहिरीच्या अगदी जवळ मी पोचलो होतो आणि अचानक कोणीतरी माझा हात धरला. मी हात त्याच्या हातून खूप मोठ्याने सोडवला आणि त्याला खूप रागाने बोललो, सोड मला, जाऊ दे. आणि मी तिथून पळालो. विहीर समोर उभा होतो. बाहेर लख्ख चांदणं पडलं होतं. मी क्षणाचाही विचार न करता उडी मारणार तेवढ्यात त्या बाबांनी माझ्या कमरेला धरून मला 20 फूट अंतरावर फेकलं. मी तसाच उठलो आणि त्या बाबाला रागावत म्हटलो, मला जाऊ दे, नाहीतर तुलाही माझ्यासोबत घेऊन जाईल. आणि जोराने पळत मी त्या बाबाला धरलं. माझ्या आतल्याजवळ जेवढी ताकद होती तेवढी त्याने लावली, पण त्या बाबाला थोडंही दूर करता आलं नाही. उलट त्या बाबांनी पुन्हा मला त्याच जागेवर फेकलं आणि म्हणाले, तू जो कोणी आहे आता इथून चालता हो, नाहीतर तुझ्यासाठी चांगलं होणार नाही. पण माझ्यातला दुष्ट आत्मा पुन्हा उठून उभा राहिला आणि त्या बाबाला काही बोलणार तेवढ्यात त्या बाबांनी त्यांच्या झोळीतली राख काढली, तिला मंतरली आणि माझ्या अंगावर टाकली. माझं अंग जळत होतं. मी मोठ्याने ओरडत होतो, त्या बाबांची माफी मागत होतो. थोड्या वेळाने मी बेशुद्ध पडलो. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा सकाळचे 7 वाजले होते. स्वाती माझ्या शेजारीच बसली होती. मी अगदी नॉर्मल होऊन सांगितलं, स्वाती मला चहा दे गं. तिने लगेच चहा आणला. त्या चहाला पाहून मी हसलो. चहा पिऊन स्वातीला बोललो, काल रात्री तर वाचवलं, पण असं किती दिवस वाचवणार तू मला, असं म्हणत ती मी तिच्यावर मोठ्याने हसलो. पण माझ्या बोलण्याचा तिच्यावर काही असर झाला नाही. भावांनो, 2 महिन्यांपासून तो नीच व्यक्ती कोण होता काय माहीत आणि माझ्याकडून हे असं करून घेत होता आणि मीही त्याच्या पूर्ण अधीन झालो होतो. त्यामुळे मी त्याचं काहीच करू शकत नव्हतो. तो जसं सांगायचा तसं मी करायचो. थोड्या वेळाने तोच बाबा घरी आला. मी त्याला पाहिलं आणि माझ्या अंगात थरथराट झाला. मी घामाघूम झालो. माझ्यातला दुष्ट आत्मा लगेच गायब झाला. ते बाबा माझ्याजवळ आले. माझ्या कपाळाला झोळीतली राख लावली. मला खूप बरं वाटलं. मी बाबांच्या पायावर पडून खूप रडलो. आई स्वातीही खूप रडल्या. त्यांनी स्वातीला सांगितलं, हे बघ बाळा, अजून तुझ्या नवऱ्यावरचं संकट टळलेलं नाही आहे, त्यामुळे तुला नित्यनियमित दुर्गाषष्ठी पाठ करत राहावंच लागेल आणि यालाही व्यवस्थित सांभाळावं लागेल. अजून 15 दिवस सांभाळ, मग अमावस्येच्या रात्री याला कायमचं मुक्त करतो. अजिबात घाबरायचं नाही. तुझ्या कुलस्वामिनीवर विश्वास ठेव आणि जप चालूच राहू दे, बंद करायचे नाहीत. स्वातीने बाबांच्या पाया पडले. ते म्हणाले, मी आता अमावस्येच्या दिवशीच येईल. आई सप्तशृंगी तुमचे रक्षण करो. बाबा गेले. स्वातीने मला तिच्या हातांनी खाऊ घातले आणि म्हणाली, तुम्हाला काहीच होणार नाही. माझ्या डोळ्यातून अश्रू गळत होते. स्वातीने अश्रू पुसले आणि आपल्या कामाला लागली. मीही आई सप्तशृंगीला प्रार्थना केली, आई माझे प्राण तुझ्याच हाती आहेत, तूच रक्षण कर माझे. मी मनातच आईचा जप करत होतो आणि मनात विचारही येत होते, हे 15 दिवस लवकर निघावे आणि मी या नीच आत्म्यापासून मुक्त व्हावे. पण ते एवढं सोपं नव्हतं. ती आत्मा खूपच डेंजर होती. या 15 दिवसात काय होतं काय माहीत, त्या विचारांनी मी खूप टेन्शनमध्ये आलो होतो. भावांनो, भावेश मला सांगताना अक्षरशः रडत होता. तो म्हणाला, त्या 15 दिवसात त्या आत्म्याने मला नरक यातना दिल्या. रक्ताच्या उलट्या काय झाल्या, खाटेवरून मला परत परत खाली फेकायचा, माझा गळाही आवडायचा. स्वातीने आता मला साखळदंडाने बांधून ठेवले. रात्री बेरात्री मी खूप मोठ्याने ओरडायचो, खूप रडायचो, थोड्या वेळात हसायचो. पण स्वाती आणि आई जराही घाबरले नाही. एवढं दुःख त्रास त्यांनी सहन केला आणि तो दिवस उजाडला. ती रात्र अमावस्येची होती. मला धरून बांधूनच घेऊन जाणार होते, म्हणून माझ्यातला प्रेत आत्मा आधीच निघून गेला होता आणि मी बेशुद्ध पडलो. माझ्या अंगावर खूप जखमा होत्या. मला या 15 दिवसात त्याने खूप त्रास दिला. माझ्या शरीराला मी चावून घ्यायचो, गळ्यावर, छातीवर, गालांवर नखांनी खरचटून काढायचो. पण तरीही मला स्वाती आणि आईले मोकळं केलं नाही. घरी माझे सासू सासरे, स्वातीचे मामाही आले होते. त्यांनी मला तसंच बांधून ठेवलं आणि एका गाडीत घेऊन गेले. ते ठिकाण मला त्यांनी सांगितलंच नव्हतं. गाडीत कोणीच कोणाशी बोलत नव्हतं आणि अर्ध्या प्रवासावर सुमारे 5 वाजेची वेळ होती आणि तो प्रेतात्मा माझ्यात शिरला आणि खूप मोठ्याने हसायला लागला. खूप विचित्र असे आवाज मी काढत होतो. स्वातीचे मामा आणि माझे सासरे खूपच घाबरले. मी ते साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझ्याने काही तुटले नाही. त्याने माझ्याकडून खूप प्रयत्न केले, पण ते काही शक्य झाले नाही. मग त्या नीचने भरधाव वेगाने चालत असलेल्या बोलेरो गाडीच्या मागच्या दाराला मोठ्याने धडक दिली आणि ते दार खाडकन उघडले आणि त्याने मला खाली पाडले. गाडी माझ्यापासून जवळपास 60 फुटांवर जाऊन थांबली. माझ्या डोक्याला जबर मार बसला होता. हातापायांना खूप दुखापत झाली होती. जवळपास मी 90% मेलोच होतो. तरी त्या नीच प्रेतात्म्याला माझ्यावर दया आली नाही. मला तशा अवस्थेत उठवलं आणि एका भरधाव येणाऱ्या कंटेनरला पाहिलं. तेवढ्यात स्वाती, आई, सासू सासरे रडून रडून त्याला ओरडून थांबवत होते. त्याच्या विनवण्या करीत होते आणि तो मोठ्याने हसत म्हणत होता, आता मी याला माझ्यासोबत घेऊनच जाईल. आणि तो कंटेनर समोरून उडी मारणार. तेवढ्यात अचानक तेच बाबा आले, ज्यांनी त्या रात्री माझा जीव वाचवला होता.
त्यांनी पुन्हा माझ्या हाताला धरून बाजूला फेकलं. मी खाली पडताच बेशुद्ध झालो. माझ्या डोक्यातून आणि पूर्ण अंगातून रक्तधारा निघत होत्या. सर्व घाबरून रडत होते, पण त्या बाबांनी त्यांना शांत केलं. स्वातीला दुर्गाषष्ठीचा पाठ करायला लावले. ती तशी रडत ते पाठ करत होती. सायंकाळचे 7 वाजायला आले होते. त्या बाबांनी मला एका संगमावर आणलं आणि रात्री 12 वाजेच्या सुमारास मला अग्नीच्या रिंगणात झोपवलं. मंत्रोच्चार सुरू झाले. त्या सर्वांनाही एका रिंगणात बसवले होते. जवळपास 2 तास त्यांची मंत्रपूजा चालली आणि शेवटी मला 3 वाजेला शुद्ध आली आणि लागलीच मला एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि माझा इलाज सुरू झाला. मी 10 दिवस हॉस्पिटलमध्येच होतो आणि 11व्या दिवशी मला डिस्चार्ज मिळाला. अजूनही मी पूर्ण बरा झालेलो नव्हतो. मला पूर्ण बरे व्हायला 4 महिने लागले. तुला सांगतो मित्रा, एवढं मोठं दुःख आपल्या कितीही मोठा दुश्मनला पण न येवो. मला माझ्या स्वातीने वाचवलं. जसं सती सावित्रीने तिच्या पतीचे प्राण परत आणले, तसेच माझेही प्राण माझ्या स्वातीने परत आणले. हे जीवन तिनेच दिलेलं आहे. मी विचारलं, भावेश, त्या प्रेत आत्म्याचं काय झालं? कोण होता तो? आणि त्या बाबांनी काय केलं त्याचं? भावेश म्हणाला, त्या बाबांनी त्याला बाहेर काढलं. त्याला चांगलाच मारला, रडवला. सुरुवातीला तो मला सोडायला तयारच नव्हता, पण त्या बाबांच्या शक्तीपुढे त्याचं काहीच चाललं नाही आणि तो माफी मागायला लागला. तो म्हणाला, माझे नाव मोहनलाल आहे. मला 6 महिन्यांपूर्वी विश्वासघात करून मारून टाकले. मी दुसऱ्या राज्याचा आहे. तुमच्या महाराष्ट्रात कामाला आलो होतो आणि माझं हेमा नावाच्या एका विवाहित महिलेसोबत प्रेम झालं. मला माहीत नव्हतं हेमाचं माझ्या आधी एका तरुणासोबत प्रेम होतं. आमच्या प्रेमाला 3 महिने झाले होते आणि एक दिवशी सूरज नावाच्या तरुणाने आम्हाला सोबत पाहिलं आणि मला सांगितलं, या हेमापासून दूर राहा. मी त्याच्या बोलण्याला सिरियस घेतलं नाही. त्याने माझी माफी मागितली आणि माझ्याशी मैत्री केली. तो खूप श्रीमंत घराण्यातला एकुलता एक सुंदर मुलगा होता. सूरज आता दररोज मला बारमध्ये घेऊन जायचा, चांगली महागातली दारू पाजायचा, खाऊ पिऊ घालायचा. अशी आमची मैत्रीला 2 महिने झाले आणि एक दिवशी त्या महिलेने मला सांगितलं, मला सोड, मी तुझ्याशी विवाह नाही करू शकत. आणि ती एवढं बोलून लगेच निघून गेली. मी तिला जाताना पाहत होतो. एका क्षणात तिने सर्व काही संपवलं होतं. मी खूप दुःखी झालो. काय करावं काहीच कळत नव्हतं. अशातच मी आत्महत्या करण्याचा विचार केला. तेवढ्यात सूरज तिथे आला. मी त्याला सर्व सांगितलं. त्याने मला सांगितलं, अरे सोड यार तिला, तिच्यापेक्षा भारी बाया भेटतील आपल्याला. ती खूप नीच बाई आहे, मी तुला आधीच बोललो होतो. चल जाऊ दे, आपण बसूया बारमध्ये.
मी त्याला नकार दिला, पण त्याने नाही ऐकलं. त्या रात्री मी खूप दारू पिली. त्याला खूप शिव्याही दिल्या. आम्ही त्या रात्री 12 वाजेला एका शेतातल्या वडाच्या झाडापाशी आलो. तेथे त्याचे दोन मित्रही होते. आम्हीही 4 जणांनी पुन्हा तिथे दारू पिली. आता मला चालताही येत नव्हतं. तशाच अवस्थेत सूरजने माझ्या गळ्यात एक नव्या दोरीने फास टाकला आणि त्या मित्रांनी त्या वडाच्या झाडावर मला अडकवले. माझी सर्व दारू क्षणात उतरली. मी मोठ्याने हातपाय झटकत होतो. त्यांना सोडवण्याची विनंती करत होतो आणि ते नीच हसत होते. सूरज मोठ्याने हसत म्हणाला, साल्या मर ना आता, तसंही तुला जगायचंच नव्हतं, मग का सोडवायचं म्हणतोस? जा वरती, मी तुझी इच्छा पूर्ण करतो. आता हे मला माझ्यापासून कोणीच हिरावून घेणार नाही. ती फक्त माझी आहे. तुला काय वाटले मी तुला असंच सोडून देईन? मर आता तिच्या आठवणीत. आणि ते तिघे नीच खूप मोठ्याने हसत होते. तिथूनच हसतच ते गेले. मी त्यांच्या खूप विनवण्या केल्या आणि थोड्या वेळाने मी मेलो. शेवटच्या श्वासाला मी म्हटलं, साल्यांनो तुम्हाला सोडणारच नाही. त्या दिवशी हे तिघीजण हसतच जात होते आणि ती रात्र पण अमावस्येचीच होती. मी याला पाहिलं, हा दिसायला सूरजसारखाच होता, म्हणून मी याला धरलं आणि त्याला त्रास दिला. मला माफ करा, मी आता पुन्हा याच्या शरीरात नाही जाणार. तो आत्मा बाबांची माफी मागत होता. बाबांनी त्याच्यावर दया केली आणि त्याला मुक्त केलं. तर मित्रा, पुढे 4 महिन्यांनी मी नॉर्मल झालो आणि आई सप्तशृंगीच्या दर्शनाला गेलो. दर्शन घेऊन आलो आणि दुसऱ्या महिन्याला स्वातीने आनंदाची बातमी दिली. पुढे स्वातीने एका सुंदर मुलीला जन्म दिला आणि मी बाप बनलो. तेव्हापासून आजपर्यंत आमचा संसार खूप आनंदाचा आणि सुखाचा चालला आहे. सर्व आई सप्तशृंगीची कृपा आहे. तर भावांनो, ही होती माझ्या मित्राने सांगितलेली सुंदर कथा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कथेला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. भेटूया पुन्हा एका नव्या कथेत. नमस्कार.